ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण जाहीर, मुख्यमंत्र्यांची सभागृहात घोषणा. महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस पुरस्कार जाहीर करण्यात आलेला असून देशातील नामवंत शिल्पकार आणि महाराष्ट्र पुत्र राम सुतार यांना यंदाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झालेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी याबाबत विधानसभेत घोषणा केली. राज्य सरकारकडून महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार दरवर्षी देण्यात येतो. ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना यंदाचा महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस पुरस्कार जाहीर करण्यात येत आहे. राम सुतार यांचं वय शंभर आहे. आजही ते शिल्प तयार करतात अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी सभागृहात दिली. आणि विशेष म्हणजे गेल्या महिन्यात राम सुतार यांचा शंभरावा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. राम सुतार हे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे मुक्त शिल्पकार आहेत. त्यांचा जन्म इसवी सन एकोणीसशे पंचवीसमध्ये धुळे जिल्ह्यातील गोंदूर येथे झाला. देशभरात त्यांनी अनेक मोठी शिल्प तयार केलेली आहेत, ज्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या स्टॅच्यू ऑफ युनिटी या देशातील सर्वात उंच पुतळ्याचे कामही त्यांनीच केले. राम सुतार हे नामवंत वास्तुविशारद असून त्यांच्या कारकिर्दीच्या गेल्या चाळीस वर्षात पन्नासहून अधिक भव्य शिल्पे त्यांनी आकारली आहेत. कलाक्षेत्रातील योगदानाबद्दल त्यांना दोन हजार सोळामध्ये पद्मभूषण आणि एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले. राम सुतार यांनी जे जे स्कूल ऑफ ओरिएंटमधून आपले शिक्षण पूर्ण केलेले असून भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाबाबत त्यांनी वेरूळ गुंफामध्ये काम केलेलं आहे आणि त्यानंतर काही वर्षांनी त्यांनी स्वतःचा शिल्पकला व्यवसाय सुरू केला. एकोणीसशे बावन्नमध्ये त्यांचे प्रमिलाशी लग्न झाले. त्यांच्याप्रमाणे त्यांचा एकुलता एक मुलगा अनिल सुतार एकोणीसशे सत्तावन्नमध्ये जन्म, तो देखील एक शिल्पकार आहे आणि त्यांनी त्याच्या वडिलांसोबत पुतळ्याच्या डिझाईनमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. मला भारतातील रॉकेट प्रक्षेपण स्थळावर एक मूर्ती बनवायची आहे असं त्यांनी यापूर्वी म्हटलं आहे.
महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार महाराष्ट्र शासनामार्फत दरवर्षी देण्यात येतो. या पुरस्काराचे स्वरूप रक्कम रुपये पंचवीस लक्ष, मानपत्र, मानचिन्ह व शाल असे आहे. दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचा सर्वोच्च पुरस्कार देण्याबाबत मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या निवड समितीच्या बैठकीमध्ये महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस पुरस्काराकरता श्री राम सुतार ज्येष्ठ शिल्पकार यांच्या नावास सर्वानुमते मान्यता देण्यात आली आहे. या ठिकाणी सांगितलं पाहिजे की श्री राम सुतार साहेब यांचं वय शंभर वर्ष आहे आणि अजूनही त्या ठिकाणी ते शिल्प तयार करतायत आणि विशेषतः आपलं जे चैत्यभूमीचं जे आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक होत आहे त्याच्यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती देखील तेच तयार करतायत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.